आज आपण या व्हिडिओमध्ये मराठीचे शब्दयोगी अव्यय बघणार आहोत. आता शब्दयोगी अव्यय म्हणजेच काय, तर इंग्लिशमध्ये त्याला preposition म्हणतात. आता इंग्लिशमध्ये जर तो वर्ड आला म्हणजेच काय, तर preposition फाइंड आउट करा जर म्हटलं तर कसे करणार आहात ते आपण इंग्लिश आणि मराठी दोन्हीमध्ये समजून घेणार आहोत. आता हे आपण एक दहा सेंटेन्सेस किंवा एक्झाम्पल घेऊया, त्या थ्रू आपण समजून घेऊया की कशा प्रकारे आपल्याला शब्दयोगी अव्यय किंवा preposition फाइंड आउट करायचं आहे किंवा त्याचे सेंटेन्सेस तयार करायचे आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला आहे शब्दयोगी अव्यय म्हणजेच काय, तर preposition. आता त्याचं डेफिनेशन काय येणार आहे, शब्दयोगी अव्यय हे असे विकारी शब्द आहेत जे नामाला किंवा सर्वनामाला जोडून येऊन वाक्यात इतर शब्दांशी आपला संबंध दर्शवतात. म्हणजे शब्दयोगी अव्यय हे असे शब्द आहेत, विकारी म्हणजेच काय, जे चेंज होतात, जसं की नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे चेंज होणारे वर्ड आहेत. सो हे काय होणार आहेत, विकारी. आणि अविकारी म्हणजे जे कधी चेंज नाही होत, त्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय हे येतात. आता ह्याच्यामध्ये जेव्हा शब्दाला म्हणजे नाम आणि सर्वनाम दोन दोघं असतात, त्यांच्या नावाला जोडूनच हा एक दुसरा शब्द आलेला असतो, तो काय असणार आहे आपला शब्दयोगी अव्यय. आणि ते काय करतात तर येऊन आपला संबंध म्हणजे आम्ही आहोत, सो ह्यांचं असणं दाखवतात. आता एक्झाम्पल बघूया. पहिला आहे पुस्तके टेबलावर ठेवली आहेत. आता पुस्तके टेबलावर, टेबल हे एक नाम आहे म्हणजेच एक नाऊन आहे, त्याला जोडून काय आलं आहे तर वर, म्हणजे हे काय होणार आहे आपलं शब्दयोगी अव्यय. आता इंग्लिशमध्ये आहे the books are kept on the table. So ह्याला जोडून काय आलेलं आहे तर ऑन. ऑन हा काय आहे त्याचा preposition आहे. त्याच्यानंतर सेकंड आहे तो घराबाहेर गेला. तर ह्याच्यामध्ये काय येणार आहे, तो सर्वनाम आहे, घर काय आहे नाव आहे, म्हणजे एका वस्तूचं नाव आहे. सो घराला जोडून कुठला शब्द आलेला आहे तर बाहेर. सो बाहेर काय होणार आहे शब्द योगी अव्यय, म्हणजेच तो काय झाला आहे तर नाम आणि सर्वनामाला जोडून आलेला आहे. त्यानंतर इंग्लिशमध्ये येणार आहे he went out of the house. आता आउट ऑफ, इन, आउट किंवा टू हे काय आहेत तर सगळे preposition आहेत. थर्ड नंबर आहे मुलांनी मैदानाकडे पळायला सुरुवात केली. आता मैदान काय होणार आहे नाव आहे आणि नावाला जोडून काय आलेलं आहे तर कडे. सो हे काय होणार आहे आपला शब्दयोगी अव्यय. इंग्लिशमध्ये येणार आहे the children started running toward the playground. आणि मुलांनी कुठे सुरुवात केली पळायला तर मैदानाकडे. सो हा जो टुवर्ड आहे हा काय येणार आहे preposition. त्यानंतर फोर्थ नंबर आहे ती खिडकीतून बाहेर पाहत होती. सो खिडकी एका वस्तूचं नाव आहे आणि त्याला जोडून कुठला शब्द आलेला आहे तर तून, म्हणून हा काय होणार आहे आपला शब्दयोगी अव्यय. इंग्लिशमध्ये येणार आहे she was looking out of the window. Out of the हा काय होणार आहे आपला preposition होणार आहे. फिफ्थ नंबर आहे माझ्यासोबत ये मंदिरापर्यंत. सो आता मी, माझ्या ही काय आहेत तर आपली सर्वनाम म्हणजेच प्रोनाऊन आहेत. सो त्याला लागून कोणता शब्द आलेला आहे तर सोबत. सो हा काय होणार आहे आपला शब्दयोगी अव्यय. इंग्लिश वर्ड होणार आहे त्याचा, सॉरी इंग्लिश सेंटेन्स होणार आहे come with me up to the temple. आता हे विथ, अप टू ही काय आहेत तर प्रिपोजिशन्स आहेत.
त्यानंतर आहे सिक्स्थ नंबर, त्याने पेटीतून पुस्तक काढले. पेटी एका वस्तूचं नाव आहे आणि त्याला लागून कुठला वर्ड आलेला आहे तर तून. सो हा जो तून आहे हा काय येणार आहे आपला शब्दयोगी अव्यय येणार आहे आणि इंग्लिश वर्ड इंग्लिश सेंटेन्स येणार आहे he took the book out of the box. आता आउट ऑफ the किंवा इन ऑफ हे जे काही आहेत ते काय येणार आहेत तर सगळे आपले preposition मध्ये जाणार आहेत. त्यानंतर सेवन्थ नंबर आहे सूर्य ढगांच्या मागे लपला आहे. सो ढग काय आहे तर नाव आहे आणि मागे काय आहे तर त्याला लागून आलेला हा वर्ड आहे. सो हा मागे जो आहे हा आपला शब्दयोगी अव्यय होणार आहे. The sun hide behind the cloud म्हणजे काय तर सूर्य ढगांच्या मागे लपलेला आहे. बिहाइंडचा अर्थ येणार आहे मागे. सो हा आपला झाला preposition. आता एट नंबर आहे ती आजोबांच्या जवळ बसली होती. सो आजोबा हे काय आहे तर नाव आहे आणि त्याला लागून कोणता वर्ड आलेला आहे दुसरा तर जवळ. सो हे तुम्ही जॉईंट पण लिहू शकता. त्यानंतर आहे she sat near the near her grandfather म्हणजे ती त्यांच्या आजोबांच्या जवळ बसली होती. सो जवळचा मिनिंग काय येणार आहे तर नियर. हे झालं आपलं preposition. त्यानंतर नाईन्थ नंबर आहे गाडी गावात जवळ थांबली. सो गाव नाव आहे हे आणि त्याला लागून दुसरा वर्ड कोणता आलेला आहे तर जवळ. सो हा जवळ जो आहे हा आपला काय होणार आहे शब्दयोगी अव्यय. The train stopped near the village आणि हा नियर जो आहे हा आपला काय आहे preposition वर्ड आहे. त्यानंतर टेन्थ आहे तो अभ्यासासाठी पुस्तकालयात गेला. सो अभ्यास काय आहे नाव आहे आणि त्याला लागून दुसरा वर्ड कोणता आलेला आहे तर साठी. सो हा काय होणार आहे आपला शब्दयोगी अव्यय. He went to the library for study आणि हा जो टू आहे हा काय आहे आपला तर preposition म्हणजे ह्याने काय केलं आहे तर आपल्या नाम आणि सर्वनामाच्या नंतर हा आलेला आहे. सो हा काय होणार आहे preposition. अशा प्रकारे तुम्हाला जर शब्दयोगी अव्ययाची उदाहरणं विचारली तर लिहू शकता, फाइंड आउट करायची असेल तर तुम्ही फाइंड आउट करू शकता. अशा प्रकारे एक्झाममध्ये तुम्हाला सॉल्व्ह करायचं आहे. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.